मन आणि मेंदू भ्रष्ट झालेला नेता म्हणजे nana patole. Congress का हात पाकिस्तान के साथ हे पुन्हा एकदा सिद्ध झालं असं बावनकुळेंनी म्हटलंय. ऑपरेशन सिंदूर दहशतवाद्यांवर केलेली धाडसी कारवाई होती. चंद्रशेखर बावनकुळेंनी नाना पटोलेंना या शब्दात सुनावलेलं आहे. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी एक्स वरून काय म्हटलेलं आहे नाना पटोलेंसंदर्भात बघूयात. तर Chandrashekhar Bawankule म्हणतायत, ऑपरेशन सिंदूर म्हणजे कम्प्युटर गेम आहे असं संतापजनक वक्तव्य काँग्रेसचे नेते nana patole यांनी केलं आणि congress का हात पाकिस्तान के साथ हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. तर भारताच्या शत्रूंच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या या मोहिमेची हेटाळणी करणं म्हणजे फक्त वीर जवानांचा आणि त्यांच्या शौर्याचा अपमान नाही तर संपूर्ण भारतीयांचा अपमान आहे. nana patole यांच्या या बाष्कळ विधानामुळे शहीद जवानांच्या कुटुंबियांना किती वेदना होणार आहेत याची कल्पना या संवेदनाहीन माणसाला आहे की नाही असा सवालही बावनकुळेंनी उपस्थित केलाय. नाना, ऑपरेशन सिंदूर म्हणजे कम्प्युटर गेम नाही तर पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर केलेली ती धाडसी आणि शौर्याची कारवाई आहे. ही देशद्रोह्यांच्या छातीत धडकी भरवणारी जाज्वल्य शौर्यगाथा आहे.
Zee चोवीस तास.